आपले सर्वसामान्य कुटुंबातले आपले मित्र माननीय आमदार अमोलजी खताळ साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो.
किती बी येतील, किती बी जातील, उरणार फक्त सुजय दादा विखे पाटील.
आज
हे आला रे तू, दाता झाला रे तू, बोलला तू, करून दावल तू.
अमोल साहेबांकडे अनेक लोकांचा आणि अनेक नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या वर्षानुवर्ष लागलेल्या संघर्षाचं यश आहे.
आला रे तू, दाता झाला रे तू, बोलला तू, करून दावल तू.
कैलासवासी संभाजीराजे पवार,
गोरगरीब शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आला.
माननीय श्री वसंतरावजी गुंजाळ, माननीय ॲडव्होकेट बापूसाहेबजी सुर्वे, माननीय दिलीपराव शिंदे, माननीय आबासाहेब पवार, माननीय डॉक्टर चापे, माननीय डॉक्टर येडे, माननीय राजेशजी चौधरी, माननीय मेघराजी आहेर, माननीय साहेबरावजी नवले, माननीय बाबासाहेब कुत्ते,
दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा.
या सर्व नेत्यांच्या अनेक वर्षाच्या परिश्रमाचं फळ आणि या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य युवकांचा, या संगमनेर मतदारसंघाच्या लाडक्या बहिणींचं आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तींचा आणि त्याचा त्याग, या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणून आज आपल्याला सगळ्यांना हा दिवस साजरा करायचा आहे.
हे नगर जिल्ह्याच्या विकासासाठी जिद्दीने ध्येयाने बांधून गाठी. हे नगर जिल्ह्याच्या विकासासाठी जिद्दीने ध्येयाने बांधून गाठी. वचन देऊन आनंदी घेऊन खंबीर उभा तो जनते पाठी.
हे कुठलं एकट्याचं यश नाही,
कार्यक्षमता निर्भयता दूरदृष्टी दान शूरता.
हे एकटं कोणीही या झालेल्या परिवर्तनाचं श्रेय घेऊ शकत नाही.
दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा.
हे एकटं यश सुजय विखेंचं नाही,
दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा.
हे एकटं यश अमोल खताळचं नाही, हे एकटं यश या सर्व बसलेल्या मंडळींचं नाही, हे आपल्या सगळ्यांचं संयुक्तिक प्रयत्न होऊन आज आपल्या संगमनेर मतदारसंघाचं परिवर्तन
दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा.
आज आपण जे हे करून दाखवलेलं आहे,
आर तरुणाईचा बुलंद आवाज जनतेची आहे त्यालाच साथ.
आज या संगमनेर विधानसभेचा आमदार फक्त अमोल खताळ नाहीये. समोर उभा बसलेला प्रत्येक माणूस या संगमनेर विधानसभेचा आमदार आहे.
तरुणाईचा बुलंद आवाज जनतेची आहे त्यालाच साथ.
इथं प्रत्येकाला स्वतःच्या हक्काची
सार्थ अभिमान तुमाय भूमीचा जोडले या जीवाच नात.
प्रत्येकाला आपला प्रश्न मांडायचा अधिकार किती
डरकाळी देतो या काळीज वाघाच किरण कोकाटे दादा.
आणि आमदार अमोल खताळ आहे, तोच न्याय इथं खाली बसलेल्या माझ्या युवकाला देखील मिळणार अशा पद्धतीने केलेलं आहे.
दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा.
परिवर्तन त्या मुद्द्याला धरून झालं. ते परिवर्तन त्या उद्देशाने झालं.
दिल खुलास मनाचा राजा सुजयी दादा माझा.
तेच या ठिकाणी तुम्ही
दिल.
खुल्लास मनाचा राजा सुजयी दादा माझा. आला रे तू दाता झाला रे तू, बोलला तू करून दावल तू, गोरगरीब शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आला. दिल खुल्लास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुल्लास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुल्लास मनाचा राजा सुजयी दादा माझा. दिल खुल्लास मनाचा राजा सुजयी दादा माझा.
ना अमोल खताळ साहेब आहेत, ना व्यासपीठावर बसलेले कोणी साहेब आहेत. आम्ही सेवक आहोत आणि तुम्ही सगळे साहेब आहेत हे या संगमनेरमध्ये आपल्याला करून दाखवायचं. येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, अनेक प्रश्न आपल्याला सोडवायचे. अमोलाला मला आता मुंबईला जायचं, सत्ता स्थापना त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नुसतं संगमनेरमध्ये परिवर्तन झालं नाही, पण राज्यामध्ये देखील आपली सत्ता आलेली आहे. आणि ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट. मित्र असतील, थोडं बसून घ्या ताई, थोडंसं बाजूला बसून घ्या थोडं. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण त्या प्रश्नाची सोडवणूक टप्प्याटप्प्याने करणार आहोत. सर्वप्रथम आम्ही उद्याच मी आणि अमोल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या वर्षभरामधल्या कुठल्याही कॅबिनेटमध्ये पठार भागावर उपसा जलसिंचन योजना आणण्याची जबाबदारी आमच्या दोघांची राहणार. काम कसं केलं जातं, काम कसं केलं गेलं पाहिजे हे या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेला आम्ही दाखवणार. नुसतं एवढंच नाही, पण अवघ्या पुढच्या 3 महिन्यामध्ये संगमनेरच्या प्रत्येक दुर्गम भागामध्ये प्रवरा मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून गरिबांना मोफत आरोग्यासाठी आपण कॅम्प सुरू करणार आहोत. यापुढे कोणालाही संगमनेरमध्ये आपल्या मूलभूत उपचारासाठी पैसे भरावे लागणार नाही. इथं असलेला प्रत्येक माणसाचा उपचार डॉक्टर सुजय विखे पाटील मोफत करून देणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हे आपलं संगमनेर आहे, सर्वसामान्यांचं संगमनेर.
आणि या सर्वसामान्यांच्या संगमनेरमध्ये 70% भाग हा जिरायत भागातला आणि पाण्यापासून वंचित आहे. आणि या पाण्यापासून वंचित असलेल्या भागाला दैनंदिन आपल्या मूलभूत गरजांसाठी झटावं लागतं. आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी सुजय विखेंची आहे, पाणी देण्याची जबाबदारी आमच्या दोघांची आहे. एवढंच नाही, पण यापुढे आपल्याला निवडणुका आहेत, आपल्याला जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगर परिषद आहेत. अनेक लोकांना वाटतं की याला तिकीट मिळणार, त्याला तिकीट मिळणार. मी आज संगमनेरच्या तमाम नेत्यांना मी नम्रपणे विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आणि मनापासून प्रार्थना करतो, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संगमनेरमध्ये ज्या भागामध्ये येणं होईल, कृपया करून त्या भागातला व्यक्ती सोडून दुसरा कोणीही तिथं यायला नको, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे. ही सत्ता सर्वसामान्य माणसाची आहे. प्रत्येक गरीब माणसापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्याला पोहोचायचं आहे. आणि ज्या कोणा व्यक्तीला या संगमनेरच्या भविष्याच्या राजकारणामध्ये सहभागी व्हायचं, मी तुम्हाला तुमच्या राजकीय निकषाचं उदाहरण देतो. तुमच्या निवडणुका असतील, कोणाला सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कोणाला पंचायत समिती सभापती व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, तुम्हाला हे पद मी देऊ शकत नाही किंवा अमोल देऊ शकत नाही. जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सगळ्यात जास्त डोलचं काम करेल, घरकुलचं काम करेल, स्वस्त धान्य देण्याचं काम करेल, तो यापुढे संगमनेरच्या प्रत्येक निवडणुकीचा उमेदवार राहणार. तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून काळजी करायची गरज नाही. तुमचे वडील कुठे संचालक नसतील, तुमचा भाऊ कुठे ठेकेदार असेल, पण जर तुम्ही गरिबांसाठी पळत असाल तर सुजय विखे तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहणार हा शब्द तुम्हाला देतो. आपल्याला पैसेवाले लोक, पैशाची आपल्याला गरज नाही. तुम्ही पैशाची काळजी करू नका, सरकार आपलं आहे. यापुढे 5 वर्ष या महायुतीच्या सरकारमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये विकासाच्या
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आकाशात चमकतो तो चमचा.